नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत निरंकारी मिशन चॅरिटेबल फाउंडेशन तर्फे blood donation camp ठेवण्यात आलेला आहे आणि आम्ही नेहमीप्रमाणे सर्वजण निघालेलो आहोत blood donation करण्यासाठी. आमच्यासोबत दिदी दाजी पण होते, पण ते दिसत नव्हते खूप वेळ. खूप वेळानंतर त्यांची गाडी आमच्यासोबत आली आणि आम्ही सर्वजण पुढे निघालो. नंतर जवळपास आलो होतो आम्ही भवनच्या. भवनच्या पार्किंगला गाडी पार्क केली आणि आम्ही पुढे निघालो. मग तिथे जाऊन ब्लडचं HB check करायचं होतं. माझं HB check करायला घेतलं. ससून आणि YCM अशा दोन टीम आल्या होत्या तिथे. ससूनवाल्यांकडे मी पहिलं HB check करत होते, पण माझं HB low दाखवलं. मग माझ्या मिस्टरांनी HB check करायला घेतलं. त्यांचं HB बरोबर दाखवलं होतं, त्यामुळे ते पुढील फॉर्म फिल करत होते ब्लड डोनेशनसाठी. आणि मी खूप नाराज झालं होते की मला blood donation करायचं होतं आणि फर्स्ट टाईम माझं HB एवढं कमी आलं होतं. म्हणून मी YCMकडे पण गेले. दिदीचं पण तसंच झालं होतं, सेम माझ्यासारखं. आम्ही दोघी पण YCMच्या टीमकडे गेलो. मग YCMच्या टीममध्ये पण सेम ॲज it is तोच इश्यू आम्हाला जाणवला की बोलता बोलता सहज ओळख निघाली. त्या बहन जे होत्या त्या पण कोकण साईडच्या होत्या. मग गप्पा लागणार नाही असं होणार नाही. तोपर्यंत माझ्या मिस्टरांचं इकडे blood donation करत होते, तर मी एक छोटीशी क्लिप घेतली आहे ते जेव्हा blood donation करत होते त्याची. Blood donation केल्यानंतर किंवा करण्याआधी रिफ्रेशमेंट एरिया मीन्स एनर्जी मिळण्यासाठी आणि फ्रूट्सची पण सेवा केली होती. म्हणजे फ्रूट्स तिथे दिले जात होते, कॉफी होती, बिस्किट्स होते, नारळ पाणी होतं. म्हणजे एवढी क्युरिसिटी, केअर खूप केली जाते सगळ्यांची तिथे. एक मानवतेचं कार्य हे मिशन करतं. आणि खूप दिवसानंतर आम्ही गेल्यामुळे सगळे फ्रेंड सर्कल्स पण होता तिथे, सर्वजण भेटले. महात्मा या ठिकाणी प्रकाशन होतं. प्रकाशनमध्ये संत निरंकारी मिशनविषयी माहिती मिळणार आहे किंवा गुरूंनी काय काय केलंय मानवतेचं कार्य, ते सर्व इतिहास आहे. आणि इथे सर्व येणाऱ्यांसाठी लंगर होती. लंगर मीन्स आम्ही लंगर किंवा प्रसादी म्हणतो, म्हणजे आता सांगायचं झालं तर जेवण थोडक्यात. आणि भवनच्या बॅक साईडलाच प्रसादी बनवण्याची सेवा केलेली होती. त्यानंतर आम्ही सर्वजण प्रसादी करण्यासाठी बसलो होतो. जगातल्या 7 स्टार हॉटेलला पण जी चव नसते ती एवढी प्रसादी चविष्ट असते. मला लहानपणीपासून प्रसादी खूप म्हणजे खूप आवडते. मधला सांबार भात खूप आवडीने सर्वजण खातात. त्यानंतर आम्ही गेलो होतो ते सर्टिफिकेट घ्यायला ब्लड डोनेशनचं. Blood donation मिस्टरांनी केलं होतं, त्यामुळे मिस्टरांच्या नावाचं त्यांना सर्टिफिकेट, त्यांना नगरसेवक मारुती आबा तुपे यांच्या हस्ते सर्टिफिकेशन मिळालं. नंतर तिथून दोन किचन घेतले प्रकाशनमधून आणि तिथेच डोळे तपासणी पण होती, मोफत डोळे तपासणी होती. मग दाजी, परत माझे मिस्टर आणि दीदी असं तिघांनीही डोळे चेक करून घेतले. तसेच येणारे सगळे महात्मा भंजी डोळे चेकिंगसाठी येत होते. तिथे चष्माही दिला जात होता. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन तर्फे जे जे उपक्रम राबवले जातात ते सर्व एका ठिकाणी लावले होते. ब्लड डोनेशन कॅम्प किती झाले, स्वच्छता अभियान आतापर्यंत किती झाले, सर्व काही लिहिलेलं त्या बोर्डवर लिहिलेलं होतं. तसंच माझं जुना फ्रेंड सर्कल सर्व काही सर्वजण मला भेटले होते. फ्रेंड सर्कलला भेटून झाल्यानंतर आम्ही इथून निघालो आमच्या घरी परतायला. बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.